नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी कमी काठ असलेल्या साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. काठ अगदी कमी होता, मग थोडा हाताला आणि थोडा पाठीला पॅचवर्क करून मी ही ब्लाऊज डिझाईन तयार केलेली आहे. इथे मी सगळ्यात आधी जो काठ होता त्याच्यापासून पॅच तयार करून घेत आहे. असा त्रिकोणी आकाराचा, पण जरा गोल शेप मी दिलेला आहे. त्याच्यात दोन कॅनव्हास पेपर मी वापरलेले आहेत. जर कॅनव्हास पेपर जाड असेल तर एक वापरला तरी चालेल, पण ताटपणा येण्यासाठी मी त्याला डबल कॅनव्हास पेपर वापरलेला आहे. हा माझा पॅच रेडी झालेला आहे. आता नेहमीप्रमाणे मी गळपट्टी तयार करून घेणार आहे. त्याच्यासाठी अस्तराचे दोन तुकडे मी जोडून येथे घेत आहे, कारण जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करतो तेव्हा सलग गळपट्टी काढण्यासारखं कापड उरत नाही, त्यामुळे ते नेहमी जोडूनच घ्यावं लागतं. त्याच्यानंतर मी कॅनव्हास पेपरचा जो गळा जो कापलेला होता तो त्यावर ठेवून मध्यभागी शिलाई घालून घेतलेली आहे आणि साईडचं जे जादाचं कापड होतं ते मी इथे कापून घेत आहे. साधा सिंपल असा ब्लाऊज आहे. इथे मी फोल्ड करताना जरा कट्स मारून घेतलेत, जेणेकरून दुमडताना व्यवस्थित दुमडलं जाईल कापड आणि गळपट्टी व्यवस्थित आपल्याला तयार करता येईल. हा जरा डीप नेक मी घेतलेला आहे आणि त्याच्यात तो गळ्यात मी केलेला तयार पॅच त्याच्यात मध्यभागी बसवणार आहे. इथे मी शिलाई पूर्ण केलेली आहे आणि जादाचा भाग जो आहे तो कापून टाकलेला आहे. तसंच मध्यभागी कट मारून घेतलेला आहे. त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे. उलट्या बाजूने मी अस्तर येथे जोडून घेत आहे. नीट ठेवायचं फॅब्रिकवर अस्तर, जर जमत नसेल तर टाचण्याने चारही बाजूला टोचून घ्यायचं टाचण्या आणि मग शिलाई देण्यास सुरुवात करायची. चारही बाजूने मी इथे शिलाई देण्यास सुरुवात केलेली आहे. इथे साडी पिंक कलरची आहे, त्याच्यामुळे जरासा कॉर्नर पिंक साडीचा इथे दिसत आहे, पण तो काखेत किंवा कमरेच्या भागाला जाणार आहे, त्याच्यामुळे मी तसं ब्लाऊज कटिंग केलेलं आहे. बऱ्याच वेळा हा प्रॉब्लेम येतो.
इथे माझी शिलाई पूर्ण झालेली आहे. त्याच्यानंतर जादाचं जे कापड आहे ते मी इथे कापून घेत आहे. आता अशा भरजरी जरी साड्या आल्या तरी ब्लाऊज पीस हा प्लेन येतो आणि त्याच्यावर एका साईडलाच काठ असल्यामुळे हाताला लावायचा की तो पाठीला लावायचा असा प्रॉब्लेम किंवा प्रश्न सगळ्यांनाच पडत असतो. मग ज्याला हाताला डिझाईन पाहिजे तिथे थोडा काठ आणि पाठीला थोडा काठ असा ॲडजस्ट करून आपण नवीन नवीन डिझाईन शिवू शकतो. इथे जादाचं फॅब्रिक मी कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मध्यभागी मी खुणा करून घेतलेल्या आहेत, जरा कट मारून घेतलेत आणि छानपैकी दुमडून खडूने मार्किंग करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर गळपट्टी मी टाचणी लावून घेतलेली आहे आणि सावकाश अगदी शिलाई देऊन घेत आहे. साधा पानगळा आहे, फक्त जरा डीप नेक आहे. त्याच्यानंतर पलटून मी बघितलं की शिलाई आपली नीट आली की नाही. कधी कधी काय होतं की जरी टाचण्या रोजल्या किंवा आपण डायरेक्ट जरी शिवलं तरी काही काही वेळा चुना येतात, फॅब्रिकमध्ये कधीतरी अडकलेलं असतं, आपल्या लक्षात येत नाही, आपण डायरेक्ट कटिंग करून टाकतो आणि मग काही प्रॉब्लेम निर्माण व्हायला नको म्हणून एकदा चेक करायचं आणि जे मध्ये कापड असतं ज्यादा ते कापून टाकायचं. इथे काय झालं, शिलाई कॉर्नरला व्यवस्थित आली नाही म्हणून मी परत एकदा तिथे शिलाई देखील घालून घेतलेली आहे आणि तो कॉर्नर जो आहे तो व्यवस्थित कट करायचा आणि सगळ्या साईडने मी त्याला असे नॉचेस करून घेत आहेत. पानगळ्याला असे कट्स द्यावेच लागतात. त्याच्यानंतर छानपैकी गळा उलटवून एक दाब शिलाई देऊन घेणार आहे.
व्यवस्थित अगदी शिलाई द्यायची आहे. इथे इस्त्री मारून घेतली आधी तरी चालते, म्हणजे फॅब्रिक हलत नाही. व्यवस्थित कॉर्नरला शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी नेहमीप्रमाणे टक्स आखून ते शिवून घेणार आहे. 4.5 इंचाचा मी इथे टक्स आखून तो शिवून डबल शिलाई करून घेणार आहे. टक्स काही काही वेळा उसवतात, त्याच्यामुळे मी डबल शिलाई देते. जरी लॉक केली तरी काही दिवसांनी शिलाई निघते, म्हणून मी डबल शिलाई कायम देते. त्याच्यानंतर तयार केलेला पॅच मी इथे मध्यभागी ठेवून बघितला. आता त्याचा मार्किंग करणार आणि त्याला मी टाचणीने व्यवस्थित टोचून घेतलेला आहे, जेणेकरून शिलाई देताना तो पॅच हलणार नाही. परत एकदा खात्री केली पॅच व्यवस्थित लागला की नाही त्याची दुमडून आणि त्याच्यानंतर शिलाई सावकाश अगदी घालायला मी ते सुरुवात केली. आपल्याला पाहिजे तर इथे लेस लावू शकतो किंवा नाही लावली तरी चालते. पॅचला वरच्या बाजूने आपण शिलाई लेस लावू शकतो.
अशा प्रकारे माझा गळा शिवून झालेला आहे. त्याच्यानंतर मी इथे गळ्याभोवती त्याला कॉपर कलरची लेस लावणार आहे. इथे पॅचला दाखवल्याप्रमाणे आपण लेस लावू शकलो असतो, पण मला लावायची नव्हती, कारण सगळं जे किनार आहे, काठ आहे ब्लाऊजचा तो तसाच होता, त्यामुळे जरी लेस लावले तरी शक्यतो दिसणार नसती, म्हणून मी साईडने अगदी त्याला लेस लावायला घेतली. इथे बघू शकता चुन्या पडत आहेत, त्याच्यामुळे अगदी सावकाश इथे थोडे थोडे शिलाई घालायची आहे. अशा प्रकारे माझा ही ब्लाऊज डिझाईन इथे पूर्ण होणार आहे. आपण पाहिजे तर मी एकदाच लेस लावलेली आहे, आपण दोन वेळा आपण लेस लावू शकतो. 1 इंचाच्या अंतरावर डबल लेस आपण लावू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या तयार ब्लाऊजचा शॉर्ट लवकरच मी यूट्यूबला टाकेन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.